विदर्भामध्ये शिक्षक भरती घोटाळा समोर आलाय. यावर काँग्रेसचे माजी आमदार प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना विचारलं असता शासनाच्या बगलबच्चांना जे आणि त्यांच्या शाळा कॉलेज आहेत अशा लोकांना त्यांच्या परिवाराला फायदा देण्यासाठी राज्याच्या तिजोरी लुटण्याचं काम या सरकारनं केले आणि ते आता प्रशासनावर ढकलत आहे. या ते दोषी आहेतच, मात्र तेवढेच शासनकर्ते देखील यात दोषी आहेत. यामुळे त्यांची चौकशी SIT मार्फतच नव्हे तर हायकोर्टाचे जज यांच्यामार्फत करण्यात यावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी केली आहे.
शासनाच्या बगल बच्चांना जे अनेक त्यांनी शाळा कॉलेजेस काढलेले आहेत त्या लोकांना आणि त्यांच्या परिवाराच्या लोकांना फायदा देण्यासाठी राज्याची तिजोरी लुटण्याचं काम या सरकारने केलेलं आहे आणि ते आता प्रशासनावर ते सगळं ढकलत आहे. प्रशासन तर दोषी आहेच, पण तेवढेच शासनकर्ते सुद्धा दोषी आहे आणि म्हणून या सगळ्या याची SITच्या माध्यमातूनच नव्हे तर ही हायकोर्टच्या जजेसच्या माध्यमातून ही चौकशी व्हावी आणि या सगळ्या पापाचा भांडा जनतेच्या समोर स्पष्टपणे दिसला पाहिजे आणि या सगळ्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे, ही मागणी काँग्रेस पक्षाची आहे.
सुनील भाऊ, अप करा वरती वर. सर, थोडा उठा. हां.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.